सर्वांना नमस्कार. स्कॉलरशिप परीक्षेचा सराव किंवा स्कॉलरशिप परीक्षेचा अभ्यास या विषयावर आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवत आहोत. या ठिकाणी इयत्ता चौथीसाठी जो स्कॉलरशिप अभ्यासक्रम आहे त्यावर आधारित आज आपण पुढील प्रश्न, जो परीक्षेमध्ये खात्रीशीर शंभर टक्के दोन गुणासाठी विचारला जातो आणि अतिशय सोपा असा प्रश्न आहे आणि तो आहे बुद्धिमत्ता या विषयातील. सर्वांनी अतिशय काळजीपूर्वक आणि अतिशय व्यवस्थित या ठिकाणी लक्ष द्या. आपला शंभर टक्के हा घटक समजणार आहे. आपला घटक आता सांकेतिक भाषा. बघा, घटकाचं नाव आहे सांकेतिक भाषा. आता सांकेतिक भाषा हा घटक आपल्या ठिकाणी शिक शिकायचा आहे. खूप सोपा घटक आहे. आता बघा, या ठिकाणी काय केलं जातं, अक्षरासाठी चिन्ह वापरलं जातं. बघा, अक्षरासाठी चिन्ह वापरलं जातं आणि अंकासाठी पण चिन्ह वापरलं जातं. यालाच आपण सांकेतिक भाषा असं म्हणतो. आपण ते उदाहरणासहित या ठिकाणी सोडवणार आहोत. या ठिकाणी बघा, सांकेतिक भाषा आपण एक उदाहरण घेऊ पहिल्यांदा. इथं बघा, मी शब्द देतो तारका. बघा, पहिला शब्द घेतला आपण तारका, दुसरा आहे पसारा, दुसरा आहे पसारा, तिसरा आहे सामान. हे तीन शब्द आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी आपण वेगवेगळी चिन्ह घेणार आहोत. बघा, तारका, पसारा, सामान. आता यासाठी आपण घेऊ तारका शब्द आहे, याच्यासाठी चिन्ह मी घेतो एक त्रिकोण, एक चौकोन आणि एक वर्तुळ. पसारासाठी घेतो एक आयत, एक अधिकचं चिन्ह आणि एक वजाचं चिन्ह. सामानसाठी घेतो एक गुणिले चिन्ह, एक भागिले चिन्ह आणि एक स्टार घेतो. बघा, सांकेतिक भाषेमध्ये तारका शब्द कसा वाचला जातो? त्रिकोण, चौकोन, वर्तुळ. हा, लक्षात द्या. पसारा, आयत, अधिक, वजा, सामान, गुणिले, भागिले आणि स्टार. अशा प्रकारे सांकेतिक भाषेतील शब्द वापरले वाचले जातात. तर आपल्याला काय करायचंय, सातारा हा शब्द कसा लिहिला जाईल? सातारा.
हा शब्द सांकेतिक भाषेत कसा लिहिला जाईल असा एखादा प्रश्न परीक्षेत विचारला जातो किंवा या पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. त्यासाठी सोपी पद्धत काय करायची, कसं आपण लक्ष द्यायचं? इथं बघा, आता सुरुवातीला काय करायचं, तारका शब्द बघायचा आणि या सगळ्या अक्षरांची पहिली फोड करून घ्यायची. जर आपण फोड केली तर आपलं उत्तर चुकणार नाही. आता सुरुवातीला ता, तासाठी काय आहे? त्रिकोण. र साठी काय आहे? चौकोन. कासाठी वर्तुळ. प साठी काय इथं? आयत. सा साठी अधिकचं चिन्ह आहे, रा साठी वजाचं चिन्ह आहे, परत सा साठी गुणिले चिन्ह आहे, मा साठी भागिले चिन्ह आहे आणि न साठी स्टार दिलेला आहे. असं स्टार केलेलं आहे. आपण काय केलं, प्रत्येक अक्षरासाठी कुठलं चिन्ह वापरले हे बाजूला लिहून घेतलेले. असं लिहिल्यावर आपलं उत्तर चुकणार नाही. ज्या वेळेस तुमचा सराव होईल त्यावेळेस तुम्ही काय करायचंय, वेगळ्या पद्धतीने करा, पण सराव होईपर्यंत अशी पद्धत वापरायची. आता आपल्याला वापरायचं सातारा शब्द. आता काय करायचं, याच्यामध्ये सासाठी कुठलं चिन्ह बघायचं. बघा सा, सासाठी अधिक चिन्ह आहे. मग आपण काय करायचं, याच्या खालीच घ्या अधिक. तासाठी काय आहे, तासाठी त्रिकोण आहे, हा त्रिकोण. आणि रासाठी काय आहे, रासाठी वजा चिन्ह. आपलं उत्तर आलं सातारा. सांकेतिक भाषेमध्ये सातारा असं लिहिलं जातं. बघा, अधिक, त्रिकोण आणि वजा चिन्ह. अतिशय सोपी पद्धत आहे. असं या प्रकारची उदाहरणं आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात, हमखास विचारले जातात आणि आपण थोडंसं चुकतो. हे झालं पहिलं उदाहरण. अजून एक उदाहरण घेऊ आपण. बघा, आपल्याला काय करायचंय, अमर. पहिला शब्द आपण अमर घेतलेला आहे, दुसरा घेऊ सोहम आणि मगर. सो सोहम आणि इथं मगर. आता काय करू, ह्याच्या खालीच अक्षर ती होती. इथं बघा, अमरसाठी तशी चिन्ह घेऊ, त्रिकोण, चौकोन आणि वर्तुळ. सोहमसाठी आयत घेऊ, नंतर स्टार घेऊया, नंतर अधिक घेऊया. म साठी डबल वर्तुळ घेऊया, असं एक सूर्यासारखं चिन्ह घेऊया आणि असं एक चिन्ह घेऊया. अमर शब्द असा लिहिला जातो सांकेतिक भाषेत, सोहम असा लिहिला जातो आणि मगर असा लिहिला जातो. आता आपला प्रश्न काय आहे तर अहमदनगर हा शब्द कसा लिहिला जाईल? अहमदनगर हा शब्द कसा लिहिला जाईल? सांकेतिक भाषेत अहमदनगर हा शब्द कसा लिहिला जाईल? ज्या अहमदनगरचं आता सध्या नाव आहे अहिल्यानगर, जुनं नाव होतं अहमदनगर, म्हणजे अहमदनगरचं सांकेतिक भाषेत कसं नाव लिहिलं जाईल त्यासाठी या चिन्हांकडे जायचं. बघा आता पहिलं अ साठी काय आहे? त्रिकोण, लगेच खाली त्रिकोण लिहून घ्या. ह साठी काय आहे? स्टार. ह साठी काय आहे? स्टार. म साठी काय आहे? वर्तुळात वर्तुळ. द साठी काय आहे? The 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 हा, इथं द साठी चिन्ह नाहीये, आपण एक अजून शब्द तयार करू इथं द व, आणि याच्यासाठी चिन्ह घेऊ त्रिकोणात त्रिकोण आणि याला घेऊ आयतामध्ये आयत. बघा द साठी काय आहे? त्रिकोणात त्रिकोण, असं त्रिकोणात त्रिकोण. न साठी काय आहे? न. न साठी सुद्धा आपण शब्द घेतला नाही तर नळ शब्द घेऊ, नळ, आणि याला चिन्ह देऊ असा स्टार आणि याला देऊ भागिले. न साठी स्टार. ग साठी काय आहे? सूर्य, सूर्य चिन्ह असं, आणि र साठी चौरसामध्ये चौरस. बघा आता हे शब्द आपण अंदाजे घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या लवकर लक्षात आलेले नाहीये. तर अहमदनगर शब्द हा सांकेतिक भाषेत असं तयार होईल. परीक्षेमध्ये असेच प्रश्न आपले विचारले जातात की हे शब्द तयार करा. मग त्यासाठी जर आपण असे शब्द व्यवस्थित लिहून घेतले, त्याचं वर अक्षर आणि खाली जर चिन्ह लिहिलं किंवा समोर चिन्ह लिहिलं किंवा प्रत्येकात सेपरेट लिहिलं, अ साठी काय आहे, म साठी काय आहे, र साठी काय आहे, जे पहिल्या उदाहरणात आपण घेतलं त्याप्रमाणे जर आपण लिहिलं तर आपलं उदाहरण चुकणार नाही, कधी चुकणार नाही. आता पुढचा बघा एक अजून एक घेऊया.
आता इथे मी अंक घेतो, अंक बघा, चार साठी चौकोन, सात साठी त्रिकोण, शून्यासाठी स्टार, एक साठी सूर्य असा सूर्यासारखे चिन्ह आहे, आणि तीन साठी अधिक. आता तुम्हाला सांगितलं मी आता की एकतीस हजार सत्तेचाळीस ही संख्या सांकेतिक भाषेत कशी लिहाल. बघा, एकतीस हजार सत्तेचाळीस. मग आता चिन्ह दिलेली आपण पाहायची की या अंकासाठी कुठलं सांकेतिक चिन्ह वापरलं हे पाहायचं. बघा लक्षात येते ना, नीट लक्ष द्यायचं. मग आता इथं बघायचं, पहिल्यांदा तीन आहे, तीन साठी काय आहे अधिक चिन्ह, मग लगेच अधिक लिहून घ्या खाली. एक साठी काय आहे सूर्य असा सूर्यासारखे चिन्ह दिलेले आहे. नंतर शून्यासाठी काय आहे स्टार आहे. सात चार साठी काय आहे चौकोन आहे आणि सात साठी त्रिकोण आहे. हे झालं आपलं उत्तर. अंक दिला किंवा अक्षर दिलं तरी या प्रकारे उदाहरण परीक्षेमध्ये आपल्याला शंभर टक्के विचारली जातात. त्यामुळे आपण काय करायचंय, ह्याचा व्यवस्थित सराव करायचा आहे. आता बघा, सांकेतिक भाषेत अजून कसे प्रश्न विचारले जातात, कधी कधी असं विचारलं जातं, अधिक. बघा दोन त्रिकोण दिल्यात, दोन चौकोन दिल्यात आणि याचं उत्तर काय येते, त्याचं उत्तर असं येते, असं आपलं चिन्ह येतील एखादं. मग आपल्या लक्षात आलं पाहिजे हे नक्की चिन्ह काय आहे, कशासाठी दिलेली आहे, याचा संपूर्ण अर्थ आपल्याला समजला. अधिक वजा गुणाकार भागाकार तर आपलं उत्तर येणार आहे. निरीक्षण आपण नीट करायचे, प्रत्येक अक्षरासाठी किंवा चिन्हासाठी काय वापरले याचं जर आपण निरीक्षण केलं तर आपलं उत्तर या ठिकाणी चुकणार नाहीये. आता बघा, समजा मी ते घेतो उदाहरण अजून, तीनशे सत्तेचाळीस हे सांकेतिक भाषेत असं लिहितात. तीनशे सत्तेचाळीस सांकेतिक भाषेत असं लिहितात. तर ते विचारतील सातशे चौतीस कसं लिहिलं जाईल, सातशे चौतीस कसं लिहिलं जाईल. सोप्या पद्धतीने वरचं बघायचे, खालीच लिहायचे. बघा इथं निरीक्षण करा आणि ह्याचं उत्तर तयार करा. असे सोपे सोपे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. थोडंसं निरीक्षण करा समोर बघा तुम्ही आता. बघा हे उदाहरण निरीक्षण करा थोडंसं. मग सांकेतिक भाषेमध्ये आपण एक लक्षात ठेवायचंय, प्रथमतः ज्यावेळेस आपल्याला संख्या दिल्या जातात, समजा अमर हा शब्द आहे. आता अमरसाठी जे चिन्ह दिले समजा वर्तुळ अधिक त्रिकोण, ज्यावेळेस आपला दुसरा प्रश्न विचारला जातो त्यावेळेस पहिल्यांदा काय करायचं, ह्याची फोड करायची. बघा सोपी पद्धत, अ साठी काय आहे, म साठी काय आहे आणि र साठी काय आहे पाहायचं. शून्य अधिक त्रिकोण, जेवढी अक्षरं दिली असतील तेवढ्या अक्षराची अशी फोड करायची आणि फोड केल्यावर काय होतं, पडदिशीने आपलं उत्तर येणार आहे, चुकणार नाही. याला सराव खूप गरजेचा आहे आणि निरीक्षण शक्ती खूप गरजेची. आता काय काय उदाहरणामध्ये मी अंदाजे उदाहरण घेतले, आपण काय कुठं पुस्तकात पाहिलं नाही, काही नाही, त्यामुळे आपल्या परीक्षेत येणारे सगळे प्रश्न संपूर्ण अगोदर लिहिलेले असणार आहेत परीक्षेमध्ये आणि हमखास दोन गुण मिळणार आहेत. जास्त काय डोकं चालवायचं नाही, जास्त काय करायचं नाही, काही नाही, सोप्या पद्धतीने दोन गुण गुण मिळणार आहेत. आता या सांकेतिक भाषेवर आधारित अजून काय वेगवेगळे प्रश्न आहेत. आपण सुरुवातीला काय करतोय, फक्त टप्प्यानुसार दोन दोन गुणांनी पुढे चाललेलो आहोत की आपल्याला सुरुवात काय करायची आहे, कारण वेळ खूप कमी राहिलेला आहे आपल्याकडं. कारण पुढील दोन महिन्यातच डिसेंबर आणि जानेवारी, फेब्रुवारी महिन्यात परीक्षा आहे. अजून पुस्तकं सुद्धा उपलब्ध नाही आहेत. अभ्यासक्रम फक्त आलेला आहे, सिलेबस आलेला आहे आणि त्याच्यावर आधारित आपण या ठिकाणी प्रश्न घेत आहोत. आणि शेवट आपण काय करणार, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकेप्रमाणे प्रश्न घेणार आहोत, त्यावेळेस तुम्ही सराव करायचा आहे. आता या, या घटकावर जास्तीत जास्त अंदाजे तुम्ही प्रश्न घ्या आणि सोडवायचा प्रयत्न करा आणि आपले दोन गुण वाया जाणार नाही याची काळजी घ्या. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.